दरम्यान याच मुसळधार पावसाचा भुयारी मेट्रोलाही फटका बसलाय. मुंबईच्या वरळी मेट्रो स्टेशनमध्ये पाणी शिरलंय. काही दिवसांपूर्वीच मेट्रोचं उद्घाटन झालं होतं, लोकार्पण झालं होतं. आचार्य अत्रे चौक ते वरळी स्थानकात पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळतंय. आता मुंबईच्या वरळी मेट्रो परिसरात सुद्धा पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वीच मेट्रोचं या उद्घाटन झालं होतं, मात्र वरळी मेट्रो स्टेशनमध्ये आता पाणी शिरल्याचं दृश्य दिसतंय. आचार्य अत्रे चौक ते वरळी स्थानकात पाणी शिरलेलं आहे. त्याचबरोबर मान्सून आता मुंबईत रेकॉर्ड मोडलेला पाहायला मिळतोय. मुसळधार पावसाचा रेल्वे वाहतुकीवरही परिणाम झालाय. मध्य रेल्वे मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. कुर्ला माटुंगा भायखळा मस्जिद बंदरला रेल्वे ट्रॅकवर पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर आपण वरळी मेट्रो स्टेशनची ही दृश्य पाहतोय, जिथं पाणी शिरलंय. आचार्य अत्रे चौक ते वरळी स्थानकात पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, आपण पाहतोय सध्या मुसळधार पावसानं मुंबईला अक्षरशः झोडपलेलं आहे. पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर आता Worli metro station metro station परिसरात आणि मेट्रो स्थानकात पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. पाणी शिरलं आणि या संदर्भातला अधिकचा तपशील.
तीच प्रज्ञा, आपण बघितलं तर कालपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी पावसाने अक्षरशः मुंबईला पूर्णपणे झोडपलं आहे. मुंबई असो की मुंबई उपनगर असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि या ठिकाणी मुंबईची तुंबई देखील पाहायला मिळालेली आहे.
जी
आणि आपण बघितलं तर आता जो नवीन मेट्रो एक्वा तीन ही सुरू झालेली आहे, त्या भुयारी मेट्रोमध्ये पण आपण बघितलं पाणी साचलं हे पाहायला मिळालं. आणि या ठिकाणी मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवरती आपण बघितलं तर पाणी पूर्णपणे साचलं गेलेलं आहे, कारण की मुंबईमध्ये एवढा जोरदार जो पाऊस झालेला आहे त्यामुळे आता एक्वा तीन जी नवीन सुरू झालेली आहे भुयारी मार्गाची, त्यावर देखील आता मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.